टाकलं, बायकोच्या मायली गोळी मारली आणि तिच्या भावाली गोळी मारली, दोघं मेले आणि एक जिवंत आहे. आणि आता अटक झाली त्याले, आता तो वाचणार आहे काय? मरण मरण कसं यावं? अरे तुकडोजी महाराजांनी लिहून ठेवलं. आज चमत्कार आहे. थांब रे बाळा, ए बाळा थांब. अधिक महिन्यात झाला काय तुझ्या मायले? तू शांत बसना, बळबळ नको करू ना. हॅलो, मायबापानं पैदा केलं, हे गडबड करायला पैदा केलं का बे तुले?
अजून वाढते काय? वाढते का?
त्याला बोट नको दाखव, तू बदमाश आहे खरा.
का बरं?
झालं दुसऱ्याले बोट दाखवता. बुरा मैं देखने चला तो बुरा न मिला कोई, जब अपना दिल ढूंढा तो मुझे से बुरा न कोई. अबे दूसरे को उंगली क्या बता रहा है, खुद ही तो बदमाश है. अच्छा असं आहे बाबू, कोणाले वाईट म्हणण्यात फायदा नाही. आपण किती चांगले चालू शकतो एवढा विचार करा. कारण आम्हाला युद्ध नको, बुद्ध पाहिजे. त्याकरता धम्म परिषद आहे. मला सांगा, भांडणानं हे असं केल्यानं कोणाचं कल्याण झालं? तू काय समजलाय? तुझ्या हा रिकाम्या जागा भरा. आईच्या इमानानं खरं नाही. आम्हाला बुद्धाची नीती पाहिजे, युद्धाची नाही. प्रेम नाही का मनात,
प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का.
जन्माचे दिवस.
दिवस किती दिवसामध्ये रात्र किती.
मला सांगा, मागच्या वर्षी रमेश भाऊ रंगारी हजर होते आणि आता गेले. आता तुमचं मला काय खरं आहे? आज आलो मी आणि पुढच्या वर्षी काय सांगताय ते? आज गोंदी आले, उद्या माझा 10 वाजता कार्यक्रम आहे, सकाळी 10 वाजता. आणि जाता जाताच माई भागवत समाप्ती झाली तर कायले धम्म परिषदले भेटतो मी? हे असं जिंदगीच आहे बाया. काही स्वार्थ करू नको, लोभ करू नको जास्त. केला काय भगवान बुद्धानं लोभ? ज्योतिबा फुल्यानं लोभ केला? अरे सावित्रीबाई ज्योतिबानं लोभ केला असताना आई तुम्ही तर आपल्या लहान देराच्या घरातलं सामान चमचा चोरून आण, वाटी चोरून आण, तिच्या मायले पता नाही चालत, बरोबर सामान दाबू दाबू ठेवते. मग अलग राहिल्यावर मग बाबासाहेबांनी केलं काय असं? मा रमाईनं केलं काय असं? नाही केलं बाबा, तिनं नाही केलं. तिचा समाज फक्त नवरा बायकोन लेकरं होते, लक्षात घ्या. त्या बाबासाहेबाचा बुद्धाचा समाज करोडो जनता होती, 140 करोड लोक होते बाबा. मला सांगा ना, ग्रामपंचायत मध्ये राठोड साहेब बंजाऱ्याचं असो, बाईको बाई की बुद्धाची असो की मराठ्याची असो की पाटलाची असो की बामणाची असो, कोणाच्या मुळे बाया मेंबर आहेत? खरंच सांगा राठोड साहेब. आणि समजा बाबासाहेब नसते तर तुम्ही तरी सरपंच झाले असते का? तुम्ही बाया तरी झाल्या असत्या काय? अहो तुले पायातली चप्पल म्हणतो या म्हाताऱ्या बुड्ढ्या मर्याले टेकल्या. काय म्हणे सुनीले बाबू, इले डोक्यावर नको घेऊ, इले काय म्हणे तू तू सांग.
ते मधले शब्द बोला
एखाद्या बाईनं मनातले शब्द बोल. <coughs> कुकडे गेला माईक?
चालू कर जा.
नाही ना. हा हा आई सांग बरं माय, काय म्हणत बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले पायातली
हा.
बाबू इले डोक्यावर घेऊ नको, हे तुझ्या पायातली चप्पल आहे.
चप्पल. तू म्हटलं काय आता सुनीले?
आता आता नाही म्हणू शकत.
आता म्हटलं तर आता म्हटलं तर काय होईल? पोलीस स्टेशनले रिपोर्ट, आठवले साहेब तुझ्या घरी. जय जय फुले शाहू आंबेडकरी, आठवले साहेब येतील
आठवले साहेब
घरी. हिम्मत लावली. काय आडनाव मावशी?
हा, माईकच्या जवळ बोला.
पुरा नाव सांग, बोलता येते का पाहू आपण. पुरा नाव.
साधना रघुनाथ अलोने, मालखेड बुजुर्ग, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
काय नाव काकाचं?
हा बोला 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 का काकू, बोला.
हा. मग सांग ना आता, एवढं भाव खाता का? एवढी म्हातारी झाली आता. हा हा आई आई सांग ना बापाचं नाव.
बोला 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 ना. हा
बापाचं नाही, त्या मालकाचं.
हा
हा हा.
साधना रघुनाथ अलोने, राहणार मालखेड बुजुर्ग.
रघुनाथ भाऊ आहे ना?
हा.
चांगला आहे. रव्याचा शिरा केला, खोबरं टाकलं खेचून खेचून. रव्याचा शिरा केला, खोबरं टाकलं खेचून खेचून. रघुनाथराव बसले रुसून, तर घेतलं चाटून पुसून. आई थांब, तुला काय रिकामं बोलावलं म्या? या बायाईनं गलती केली, उभी नाही राहिली, तिले मालूमच नाही पुढे काय कार्यक्रम करतो. साडी दे रे एक. आता तू लुगड्यावर आहेस का? गोल साडीच आहे. हो.
टाळ्या.
ना पोथी ना पुराण ना भेद
ना पोथी भेद पाहिजे.
आज भारताला आम्हा बुद्ध पाहिजे.
आज भारताला महाबुद्ध पाहिजे, आज भारताला महाबुद्ध पाहिजे, ना पोथी ना पुराण ना वेद पाहिजे.
आम्हाला बाबू असं वाचा की अक्कल तुमच्या जीवनाची प्रगती झाली पाहिजे.
आज भारताला पाहिजे,
ग्रामगीता वाचा, संविधानाचा अभ्यास करा. कायदा कायले म्हणते, दुसऱ्याच्या पोरीवर लाईन मारल्यानं काय होते हे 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 आहे तो कायदा.
आज भारताला संविधान पाहिजे, आज भारताला,
बाबू कमी वयाच्या पोरीले कधी टच केलं तर तुझ्या माय सकट पुरी खानदान जेलमध्ये जाईल. हा कायदा आहे, पोस्को.
आज भारताला संविधान पाहिजे.
या या काही लोकांना आंबेडकराचं जास्त म्हटलं की जीवार येते. मलाही मालूम आहे तुमची अंगार होते, पण हे नको भुलू तुले आरक्षण कोणामुळं भेटून राहिलं. मा पोरागा डॉक्टर होता राठोड साहेब. तुम्ही म्हणाल तू माल्यावरच काहून आणत, तुम्हाला कारण मालूम आहे. एक बंजाऱ्याचं पोरग कीर्तनकार आहे आणि त्याचं नाव राठोड आहे आणि त्याचं नाव आहे पंकज पाल राठोड रुई गुस्ता. वसंतराव नाईकाची मूर्ती मा हातानं त्या मूर्तीची स्थापना केली आणि आज मंत्री आहेत इंद्रल नाही, इंद्रनील नाईक. मनोहर नाईक साहेबाकडेही जाऊन आलो. मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसाचे अध्यक्ष होते ते, समजले. म्हणून तुमच्यावर राठोड साहेब I love you. नाही तर काही लोकांना वाटते बुवा असं काहून सरपंच आहे म्हणून नाही. सरपंच किती वर्ष हो, मंत्री आता आपल्या तर संजय राठोड साहेबापासून अवघ्याशी कॉन्टॅक्ट राहतात. संकट काळात प्रकाश आंबेडकर साहेबापासून तर राहुल गांधीच्या जवळपर्यंत आपले कॉन्टॅक्टच असे आहे. महाराज आहो ना आम्ही दुनियाभराचे नंबरी. अनेक महाराज तर बायाच्या लफड्यात जेलमध्ये आहेत. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. काय विचारता बाबा. म्हणून तर तुम्हाला मी सांगितलं, अरे आता 12 जानेवारीले सिंदखेड राजा, लाईट नको मारू, त्या बापाची हरामी आवल्यात लाईट मारत मारल्यावर तू ते लाईट दे म्हण, लाईट देतो, लाईट दे, तू सुका पोटानं लाईट दे, नाही तर मी तुले.
एक मिनिट दे, अरे दे ना.
राठोड साहेब कोणती शाळा काढाव या भयाडीसाठी? आणि काय डॉक्टरीन होती या पोरी, ह्या काय मास्तरीन होती?
सावित्रीबाई जिच्यामुळं तू शिकली, तूच बह्याळलेपणा करून राहिली. तू तुझी जिंदगी हटले का? हे वय तो लाईट मारणार. त्याच्या बापानं पैसे कमावले नाही, आहे त्या फोकाचा नागोबा. अबे नालायका, लाईट कुठं मारतात, कोणाले मारतात? तेव्हा त्या पोरानं सांगितलं, त्याला बक्षीस देतो तू उभं राहत नाही. ते बाई बोलली तर बाई बोलली पानसट हो तुमच्यापेक्षा. त्या बाईनं म्हातारी बाई बोलली, पण एक नाही बोलली दुसरी बाई. मी कशी बोलू? मग गड्डा करण जमिनीत समाधी घे. काय कल्याण बाबासाहेब. म्हणून तर बायाईनं तुमच्या विरोधात मोर्चा काढला होता. का काढला होता? अरे हिंदू कोड बिल हे कोणाच्या हिताचं होतं? तुम्हा बायाईच्या हिताचं होतं. आज आदिवाशाची बाई राष्ट्रपती आहे या देशाची. तुम्ही तरी बायकोचे पती आहे. कोणती पोस्ट आहे? फक्त पती. घरात गेला की तो बाप. जय देव जय देव जय माझी बायको,
जय माझी बायको.
तू जे सांगशील ते मनापासून ऐकतो.
जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको.
मला मायबापाले हाणून देऊन तुझे मायबाप घेऊन येतो.
जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको.
माल्या बहीणले हाकलून तुझी बहीण घेऊन येतो.
जय देव जय देव जय देव जय देव.
कोणती पोस्ट आहे तुमची सांगा बरं माणसाची? पती, ओनली पती. बाई जर सभापती असली ना तर नवरा उचापती. बायको सरपंच राहते, बायको सरपंच आता आता गावागावात, आणि नवरा खुर्ची जवळ बसेल राहते. कारण सरपंच झाले खुर्ची, हे वरांडा मेंबर. आणि हा एवढा अधिकार आणला कोण बाबा? अरे सत्यपालले कीर्तन करून राहिलो 55 वर्ष झाले, 17,000 गावात गेलो. बरं मला कलर भगवा, या भीमाच्या लेकराईचा भीम नवयुवक मित्र मंडळ हे आहेत राठोड साहेब निळ्या कलरवाले. निळा भगवा एकत्रित आला आणि हिरव्या कलरवाले मुसलमान पब्लिक मध्ये आहेत. एखाद्या मुसलमानानं उभं राहा, मला सत्कार करायचा आहे, राहा एक जण उभं
असाल तर उभे राहा, राहा राहा ना.
याले म्हणते मर्द. अल्लाहू अल्लाहू
अल्लाहू अल्लाहू अल्लाहू अल्लाहू
वा.
कौन से गांव के हैं? मालखेड़. मैं धम्म परिषद के दो बच्चों को बुलाता, कोई लोग, कोई भी कार्यकर्ता ने जो सतरंजा उठाता उसने आना, कपड़े झटकने वाली औलाद मत आना.
या लवकर.
जे मेहनत करणारे आहेत त्यांना दोघांना या आणि यायचा सत्कार करा. या दोघ जण जे मेहनत करणारे आहेत या ना दोघं.
या लवकर या.
आले.
हा.
हा, आपल्याला मेहनत करणारे पाहिजे, फक्त पुरीचे तोंड पाहणारे नाही पाहिजे. हे घ्या, ये तू इकून ये. इधर मुसलमान, उधर बौद्ध, इधर हिंदू.
टाळ्या.
ये लो. ओके. कौन से गाव के है दादा? मालखेड़. मालखेड़, मालखेड़ नहीं जान दो ना पर्यटन. Thank you. आपल्याला पटलं.